नमस्कार मंडळी, तर आज आहे
मकर संक्रांती.
<laughs> तर आज आहे मकर संक्रांती. तर तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर संध्याकाळची वेळ आहे, वाजले साडेसात ते आठ. ऋतुजाचे पप्पा आज लवकर ऑफिसमधून आले. ब्लॉग स्टार्ट केला तर लगेच पुढे आले. इंटरेस्ट तर बिलकुल नाही आहे त्यांना, फक्त यायचं पुढे. ब्लॉग पण करून देत नाही आम्हाला, काय नाही. माझी हां माझी ऋतुजा आली.
मेरा इंटरेस्ट आहे.
तर ऋतुजाने आज बनवले. आज ऋतुजा, तू आज काय बनवले?
पापा तिलगुल.
ऋतुजाने आज तिलगुल हे बनवले बाबा.
ऋतुजाने बनवले.
तिनेच तर ओलायला मदत केली मला बनवायला, म्हणून माझं झालं, नाही तर झालं पण नसतं.
हा.
मग पटापट झालं पाच
हम्म.
हम्म, हम्म.
मिनिटात.
पाच मिनिटात नाही बाई, अर्धा तास जास्ती गेला.
मम्मी मी काली दिसते.
हां, आता काली माणसं कालीच दिसणार, थोडी गोरी गोरी दिसतील.
आणि नाही मला पावडर
<laughs> तर आता आमचं देवपूजा वगैरे झाली आहे आणि आज मला करायचे होते हळदी कुंकू, पण आज जरा कॅन्सल झालं. म्हटलं चला आज हे क आहे संक्रांती तर आज करेल. तर पप्पा ऋतुजाचे बोलले आज नको, नंतर कर संडेला वगैरे. तर आज नाही, संडेला करू. इथे आमचं बघा पसारा आहे सगळं पडलंय, गोण्या वगैरे. तर ते आता हे करायचं, काढायचे सगळं. पप्पा काय खाते तुम्ही? ऋतुजाच्या पप्पांचं खायचा बाजार चाललाय. इथे ऋतुजा गोरी व्हायला बघते पावडर लावून लावून.
हा झाली झाली झाली.
<laughs> सगळीकडे चारी बाजूला नुसता पसारा पसारा आहे. तर ऋतुजाचे काका अजून नाही आले. तिथे दिवाबत्ती वगैरे झाली बघा. तर जेवण बाकी आहे, जेवण करायचं आहे. आणि बाजूला सगळ्यांकडे हळदी कुंकू आहे. मला पण करायचं होतं आज हळदी कुंकू. बोललेलं मी संक्रांतीच्या दिवशी करेल. तर तुम्ही मला बोललेलात मी तुम्हाला चाय करून देते म्हणून.
नको बोललीस ना.
काय नाही, मी कधी नाही बोललीच नाही तुम्हाला. तुम्ही स्वतःच, मी आणि तुम्हाला हा पण नव्हती बोलली, तुम्ही स्वतःहूनच मला बोललात मी आज तुला चाय बनवून देतो. स्वतः आल्या आल्या खायला घसारले. मी तुम्हाला बोलली पण नव्हती मला चाय द्या की मला काय नाश्ता आणा. आणि माझ्यासाठी आज बुंदीचे लाडू आणणार होते, पण मी ते नव्हती बोलली, मला तसे नाही पाहिजे होते, मोतीचूरचे नको, मोतीचूरचे मी भरपूर खाल्लेत. मी ते बोलले होते बुंदीचे लाडू.
झालं म्हणजे जाऊन नाही पण
कुठे गेलेला तुम्ही बघा,
माझी वेस्टला सगळ्या दुकानं सुटली बरीचशी.
कोणते तुम्ही बोलताय?
आपण सुट्टी बुंदी आणतो त्यांचं लाडू ना.
हां, तुपामध्ये बनवलेले बघा इथे आहेत सगळ्या दुकानात, पण मला इथले नकोत.
मग
इथे बघा ह्या दोन्ही पण डेअरीमध्ये आहेत, पण मला तिथले नको स्वीटच्या दुकानात. म्हटलं बाहेरून तुम्ही आणा
तुला भाजी घेतो आपण तिकडे तिकडे पुढपर्यंत गेलो त्या लाईन मग
लाडू बघायला, कारण की मी तिलाचे लाडू खात नाही म्हणून मी ह्यांना बोललेले माझ्यासाठी लाडू घेऊन या. तर आणले नाही ते माझा बाबू बघा. काल एक पेपर झालाय, उद्या एक पेपर आहे. अभ्यास करून करून दमली, नुसते अभ्यास केले. तर आता चालले ती तिलाचे. तुला डब्बा देऊ का एक?
जा देऊन ये ना अभ्यासाला बस तर.
हा, तिला डब्बा देते. त्या डब्यामध्ये तिला तिलगुल आणि छोटे तिलगुल आणले. तर ते ते पण नव्हते मी तुम्हाला बोलले, एकदम बारीकवाले बोलले होते आणायला, तर आणलं तेवढे मोठे मोठे. हा चल जेवण करायचंय बाई. मुळ्याची भाजी ना
Guys,
कुठून आणले तुम्ही?
जा का जा
आणले हो काय कधी?
काका मला रोज आणतात.
तर आता जेवण वगैरे झालं आणि आता
ए तुझं छोटा बॅग ना.
हा
भांडी घासायला घेतले. बाजूला ताईंकडे सगळ्यांकडे होतं हळदी कुंकू, ते सुद्धा करून आले.
हे बघ मी काय केलं. काय
सगळ्या ते ते धुतलेच का सगळे हातावर केलेले ते पहिले सगळे हातावरती ठेवलेले टॅटू काढून.
कुठले?
स्कूलला जायचे उद्या, नाही तर ओरडतील टीचर, मारतील.
मम्मी आता स्कूलमध्ये ग्राउंड मध्ये नाही पेपर चालू आहेत तर नाही नाही आता पेपर चालू होतील ना तर टाइम जास्त लागतो, तर ग्राउंड मध्ये नाही होत.
हा आता बाहेर नाही निघत सकाळी तुमचे प्लेयर. हां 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 अच्छा,
पाहिजे तुला?
नको खा
पप्पाला होते.
पप्पाला दे. तर आता भांडी घासते. साडे दहा वाजले बघता बघता. वेळ पण कधी कुठे जातो कळत नाही. आज लवकर झालं तरी, आज ऋतुजाचे पप्पा लवकर आले होते संध्याकाळी. आणि साडे अकरा अकराला येतात ना, मग माझं काम जवळजवळ बारा वाजता माझी भांडी होतात. आम्हाला पावणे एक, कधी कधी तर पावणे एक वाजता झोपायला, कधी तर साडेबारापर्यंत होऊनच जातो. जर भाऊ कधीतरी जर त्यांना उशीर झालं तर मग पावणे बारा पावणे एक होणारच होणार झोपा. आणि परत सकाळी लगेच साडेपाचचा अलाराम वाजतो. कधी टाईम सकाळ होते कळत नाही, मग झोप पण नाही पूर्ण होत. आणि मग ऋतुजा पण काय करते, तिचे जवळ पप्पा येत नाही ना तोवर जेवत नाही. तिला किती वेळा सांगतो तू जेवून घे जेवून घे, नाही जेवणार. ते पप्पा पण मला ओरडतात, तिला जेवायला देत जा. तिला सवय लागली पप्पा पाहिजे सोबत.
तर सकाळचे वाजलेत बारा. तर आता ऋतुजा येईल, स्कूलमध्ये गेली, सकाळी येईल. तर आता जेवण सगळी कामं वगैरे आवरली, आंघोळी वगैरे झाली, देवपूजा झाली. माझे आयब्रो किती वाढलेत बघा, करायचे आहेत. जिथे अशा जाड्या होत नाहीत साईडने पूर्ण वाढतात, पूर्ण एकदम चेहरा खराब दिसतो. तर आता जेवण करते. आज जेवण नाही झालं, सगळं माझा टाईम खूपच माझा घरामध्ये आज टाईम गेला सगळं आवरत आवरत. आज ऋतुजाचे पप्पा पण घरी आहेत, त्याच्यामुळे ऋतुजा गेल्यानंतर परत मग मी झोपले. <clears throat> ऋतुजाचे पप्पा बोलले मी झोपते, मला एक दिन एक दोन तास झोपायचं आहे. तर म्हटलं कशाला आवाज करू, मग मी पण थोडे वेळ झोपले. मग उठल्यानंतर परत अशीच बसून राहिली. मग आज कामाला झाला उशीर. तर आता जे सगळं काम तर झालं आहे, फक्त जेवणच करायचं आहे. तर आता ऋतुजाच्या पप्पाने काहीतरी त्यांच्यासाठी सोडे होते, त्याची चटणी बनवली आहे का काय बनवलं माहिती नाही, पण आमच्या दोघींसाठी आता मी भात आणि <clears throat> सुकटी सुकटीचा रस्सा बनवणार आहे. मला तर नाही आवडत तो ओला जवला, सुका जवला जो आहे त्याचा मी रस्सा घालते आम्हाला दोघींना. ऋतुजाच्या पप्पाने ऋतुजाच्या पप्पांसाठी केला. आणि संध्याकाळीसाठी मला वडे वगैरे करायचे आहेत, तर पीठ नाही अजून मी करायला ठेवलं, तर मला आता पहिला पिठाची तयारी करते. चला मग थोड्या वेळाच तुम्हाला दाखवते मी पीठ कसं तयार करते ते. इथे ऋतुजाच्या पप्पाने बनवले सोडे, बघूया कसे झालेत ते. मला त्याचा वासच नाही आवडत अजिबात. सुका नाही बनवलंय, रस्सा ठेवलाय. बापरे गरम झालाय. काय टाकलंय, सिमला मिरची वगैरे घातले वाटतं त्यात, नाहीतर काय काही पण घालून केले तरी मला बोलतात तू नाही खाणार. त्यात सोडे दिसतच नाही, घटमट करून ठेवले. चला आमच्या दोघींसाठी पटकन बनवते काहीतरी. हे काय मी पण नाही खाणार आणि ऋतुजा पण नाही खाणार. इथे रात्रीचा भात होता तो मी पाणी घालून उकळायला ठेवला आहे. तर आपल्याला वडे करायचे असले ना तर रात्रीचा शिळा वगैरे भात असला ना की ते घातलं ना आपण वड्यांच्या पिठामध्ये की वडे म्हणतात खूप सॉफ्ट होतात. अशी माझी आई तर बनवते, तर मला आईच्या हाताचे वडे खूप आवडतात. त्याच्यामुळे माझी आई पण आणि माझी सासूबाई आहेत त्या पण घालतात. तर हे भात आहे त्याच्यामध्ये मी पाणी घालून उकळत ठेवलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काय करूया, मीठ घालूया आणि कांदा कापलेला आहे दाखवते मी तुम्हाला. तर इथे मी दोन मो दोन ते तीन कांदे घेतलेत, चांगले मोठ्या आकाराचे घेतलेत कांदे, बघा बारीक चिरून घेतलेत. काही लोक काय करतात, भात जो असतो ना तो भात आणि कांदा जो आहे ना मिक्स करून कुकरमध्ये लावतात, मिक्स करून मिक्सरमध्ये लावतात आणि मग वाटून घेतात. तर मी तसं नाही करणार आहे, मी हे जे कांदा आहे ते भातामध्येच घालते. चला दाखवते. ते कांदा घातला आहे, आता मी ह्याच्यामध्ये थोडं एक ग्लास पाणी ॲड करते.
आता इथे आपल्याला दोन अडीच चमचे मीठ घालायचं आहे. आता हे आपल्याला चांगलं उकळून द्यायचं आहे. मी पहिलीसुद्धा ही रेसिपी केली आहे वड्यांची, पण त्यावेळी वडे मी जरा वेगळ्या प्रकाराचे दाखवले होते. आज मी तुम्हाला दाखवते जशी माझी आई बनवते. तर आता हे चांगलं आपण हलवून घेऊया. तर इथे मी तवा ठेवला आहे गरम करायला. आता आपण तिथे मेथी घालूया. इतकी आपल्याला मेथी घ्यायची आहे. स्लो गॅसवरती आपल्याला गरम करून घ्यायची आहे चांगली. तर इथे बघा आपलं जे भाताला चांगला आता कड आलेला आहे बघा. कांदा जे आहे ना ते चांगलं विरघळलं पाहिजे त्याच्यामध्ये. मेथी जी आहे ना आपल्याला स्लो गॅसवरती खरपूस होईपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे. तर इथे आपली मेथी आता तयार झाली आहे, बघू शकताय. तर इथे आता आपल्याला धने घालायचे आहेत दोन चमचे. एक चमचा मेथी घेतले ते दोन चमचे धने घेऊया. असं चांगला सुगंध यायला लागला आणि चांगला सुगंधच यायला पाहिजे. आता आपण गॅस जो आहे तो ऑफ करूया. गॅस ऑफ केला. आता इथे आपल्याला जिरं घालायचं आहे. अर्धा चमचा जिरं घातला आहे, ते सुद्धा आपल्याला चांगलं भाजून घेऊया. ते बघा आता हे थंड झालं की आपल्याला मिक्सरमध्ये याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर इथे मी प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. थंड झालं की आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. तर आपण मेथी आणि जे जिरं आणि धणे जे वा भाजले आहेत ना त्याचा सुगंध इतका छान येतो ना, घरभर सुगंध एकदम पसरतो. तर ते आपण घालायचंच वड्यांमध्ये. वडे पण खायला टेस्टी लागतात आणि सुगंध फार येतो मस्त एकदम. तर आता भात आपला झालेलाच आहे. आता आपण हा पण काढून घेऊया परातीमध्ये. थोडे एक पाच मिनटं ठेवू. आता बारीक करून घेते. इथे बघा मस्त बारीक झालंय. आता आपला जे भात आहे ते सुद्धा आपण उतरवून घेऊया. गॅस ऑफ करूया. आता आपण हे उतरून घेऊया. तर इथे आपण थंड करायला घेऊया. इथे आपली जी मेथी आहे ती सगळं वाटून घेतलेलं सगळं घालून घेऊया आपण. अंदाजाप्रमाणेच आपल्याला घ्यायचं आहे. आपल्याला किती आपला पीठ होणार आहे त्या अंदाजाने आपण घ्यायचं. आता हे आपण मस्त मिक्स करून घेऊया.
आणि मी रात्री जाणून पुजून हा भात रात्री बनवला होता. तर हा आपला घरचा वगैरे नाही आहे आणि दुकानचा पण नाही, हे राशनचे आहेत तांदूळ. तर राशनचे जर तांदूळ असले ना तर आणखीन वडे खूप छान होतात. तर मी तुम्हाला पीठ दाखवते कोणता कोणता घेतलेला आहे ते. ते घेतलेलं आहे तांदळाचं पीठ बघा. त्याच्यामध्ये आपल्याला ही छोटी वाटी एक बेसन घालायचं आहे. त्याच्यानंतर हा ज्वारीचा पीठ आहे. माझ्याकडे बाजरीचा नाही आहे, बाजरीचा असला तर आपण बाजरीचा पण घालू शकतो, तर बाजरी नाही आहे तर मी ज्वारीचा घेतला आहे. आणि एक वाटी घेतला आहे फुल भरून गव्हाचा पीठ. तर हा गव्हाचा आहे, हा ज्वारीचा आहे आणि हा बेसनचा आहे. आणि हा आपला आहे तांदळाचं पीठ. तर तांदळाचा मी एक टोप तर घेतला आहे, तरी हा एक किलोपेक्षा थोडा कमी आहे. जर आपल्याला अजून लागला तरी आपण घेऊ शकतो. तर आता हे मी पावणा किलो तरी घेतलेला आहे. तर बघूया आता आता आपल्या भातामध्ये किती लागणार आहे पीठ, त्या अंदाजाने आपण घेऊया. तर चला आपण आता हे मिक्स करूया. तर आता आपण इथे पीठ घालूया. मीठ तर आपण पहिलाच घातलेलं आहे. आता आपल्याला काय नाही करायचं आहे, फक्त आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे चांगलं. होईल तितकं आधी पाणी कमी घालायचं आहे. ह्या पाण्यामध्ये पण आपलं पीठ मुरू शकतो, त्याच्यामुळे आपल्याला पाणी कमी घालायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये चांगलं मळून घेऊया. गरम असल्यामुळे मी हात नाही घालत आधी. तर इथे आपल्याला इतकंच पीठ बस होणार आहे. तर इतकं आपलं पीठ राहिलं आहे, जवळजवळ पाव किलो तरी राहिलं आहे. तर आपण आता हे मस्त आपण मिक्स करून घेऊया. चांगलं होतंय. आपल्याला जास्ती पाणी नाही घालायला लागणार आहे. असं मोठ्या हाताने चांगल्या पिठाला तर मिक्स करून घेऊया. बघा, आपल्याला जास्ती पाणी नाही घालायला लागणार आहे आधी. तर आपण काय करूया, असं थोडं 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 मळून आहे ना आपण इतकं परातमध्ये आपल्या होणार नाही ना, म्हणून आपण इतकं इतकं मळून बाजूला काढून घेऊया आणि मग नंतर एकत्र आपण चांगलं घेऊया. तसं मी ते बाजूला काढते. सगळं पीठ मी असंच करून घेते.
तर इथे जो आपला सगळं असं पीठ ठेवलेला आहे तो आता इथे आपण सगळं एकत्र घेऊन बघा असं पीठ दिसायला किती छान वाटतो. मी एक जीव करून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर बघा इथे आपला पीठ असा तयार झाला आहे बघा, ते दिसायला मस्त दिसतं एकदम. ठीक आहे, आता हा पीठ जो आहे तो आपण काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. तर इथे मी हा भांडा घेतला आहे, त्या भांड्यामध्ये आपण पीठ आता थोडं थोडं करून काढून घेऊया चांगलं. थोडंसं पाणी घालूया आपण, असं करून आपण पीठ हा ठेवून देऊया. काय होतं, पीठ जो आहे ना रात्री आपल्याला दुपारला पाहिजे असलं तर आपण रात्रीच बनवून ठेवायचं आणि आपल्याला संध्याकाळी पाहिजे तर आपण सकाळी ठेवायचं. काय होतं, पीठ जो आहे ना तो चांगला आला पाहिजे, असं वर आला पाहिजे. आणि थंडी असल्यामुळे थंडीतून पीठ येत नाही लवकर वरती, त्याच्यामुळे आपण कोमट पाणी तरी घ्यायचा. आणि ऑलरेडी आपण तर आता भात उकडवून घेतला आहे चांगलं, त्याच्यामुळे आपल्याला कोमट पाण्याची गरज नाही लागली. गरम गरम होतं तर आपण करायला घेत केलं आहे पीठ. तर आता हे आपण असं ठेवून देऊया, मग संध्याकाळपर्यंत आपलं पीठ चांगलं वर येईल. असं आपण सगळं पीठ घेऊया. इथे आपलं पीठ बघा असं ठेवलं आहे. आता इथे मी खड्डा केला आहे, कारण की इथे आपल्याला ना करवंटी जे आहे ना ती पेटवून ठेवायची, कारण की आपल्याकडे इथे कोळसे वगैरे नाही आहेत. तर इथे मी करवंटी चांगली स्वच्छ धुवून घेतले, तर ती आता मी चांगली जाळणार आहे इथे ठेवून. मग त्याच्यावरती आपण घी नाहीतर मग तेल घालून आपण बंद करून घ्यायचं असं. ओके, तर चला आपण करवंटी पेटूया. ते करवंटी जी आहे ती ठेवली आहे पेटवायला. मी कोळसा असतो तर कोळसाने होऊन जातो, तर इथे आपल्याकडे कोळसे नसतात, त्यामुळे मग हे असं आपल्याला करायला लागतं काहीतरी. खाली पडली.
तर इथे आपली वाफ चांगली कोंडली आहे बघा. तर इथून आपली वाफ जी बाहेर येते, तर आपल्याला इथे काय करायचं आहे, याच्यावरती आपण एक कपडा ठेवूया. तर इथे आपण एक असा जाडा कपडा ह्याच्यावरती आपण चांगला ढाकून ठेवूया, कारण की काय आता थंडी पण आहे, तर थंडीतून पीठ व्यवस्थित येत पण नाही, तर आपण ते वाफ कोंडण्यासाठी असं जाडसर कपडा ठेवून देऊया. आता हे आपण तर आपण हा एक साधारण आपण नऊ तास तरी चांगला हा पीठ आपण मुरून देऊया. पीठ चांगलं मुरलं की मग तो पीठ चांगला येणार वर. तर बघूया आता संध्याकाळीच कसं काय होतंय आपलं पीठ. तर चला, तर आता हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तर भेटूया आपण संध्याकाळच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर आता हे वड्यांचं पीठ तुम्ही तुम्हाला दाखवलं कसं ठेवायचं आहे. आता संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे वडे कसे बनतायत ते. पहिलं प्रश्न ते आहे, पीठ तर ठेवलं आहे. आता मी पण खूपच वर्ष जवळजवळ मी लास्ट टाइम जो व्हिडिओ टाकला होता ना तेव्हाच वडे बनवले होते, त्याच्यावरती तर मी नाही बनवले आणि ते माझे नव्हते बरोबर झाले. तर आता चला, हा व्हिडिओ आजचा कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.